हे हाय हॅलो, कसे आहात? मस्त ना? तर स्वागत आहे तुमचं Lalita Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी दोन दिवस दोन दिवस झाले गावाला आलेली आहे आणि ह्या दोघं, ही सोनाली आणि ही आहे अंजली. तर आम्ही जातोय आता मेकअपला, माझी मेकअपची ऑर्डर आहे. तर <laughs> कशाला अशी तोंड करते. तर आज हळदीचा मेकअप करायचा आहे, तर यांना दोघांना मी सोबत घेऊन चाललेली, थोडंसं हेल्पसाठी लागतात. मूर्ख मूर्ख आहे ती थोडीशी. हां, तर अंजली काहीतरी सांगते, अंजलीचं थोडंसं ऐकून घ्या. तर हे मूर्खांचं काम कमी आणि हे अशा धिंगाणा घालतात यांना.
काय तिथे किती का असं ना, आमची दीदी खूप स्वीट आहे, खूप क्यूट आहे आणि तिचे बेबीज पण खूप छान आहेत.
हम्म.
तुम्ही प्लीज तिला सबस्क्राईब करा आणि खूप खूप तुमचे प्रे प्रेरणादायक लाईक्स द्या आणि फॉलो पण करा आणि लाईक्स जेवढे शेअर करता येतील तेवढे शेअर करा. Thank you.
हम्म आणि इच इच हिला शेअर करा, ही कशी हसते व्हिडिओ मध्ये, मूर्खपणा करते.
मला काहीच येत नाही, I am फर्ड.
हम्म. हो मूर्ख. तर बघा गावाकडचं वातावरण किती शांतता आहे.
मला पण
हम्म हिला पण बघा. हा
हाय, या आमच्या गावाला उन्हात फिरायला, कापूस वेचायला, निंदायला.
हा, प्रत्येकाच्या गावाला असतं ऊन शेत. बोलू तू बॅगा आणा, बॅगा दाखवू ना आपण.
चला बॅगा.
तर बघा आता बॅग आणताय.
ये मेरे ससुराल की बॅग है और मैं चली ससुराल को.
<laughs> नाही ग, युट्यूबला टाकणार आहे डायरेक्ट पूर्ण जगामध्ये.
हे बघा, आज आम्ही चाललोय ऑर्डरला. आमची पार्लरवालीच घेऊन जाते आम्हाला तिकडे. तर आता काय माहिती तिथं काय काय पीठ पाडते आमचं, काय माहित नाही आम्हाला, पण आता जातोय आम्ही, बघू तिथून.
पीठ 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 काहीच करत नाही, फक्त हेअरस्टाईल करून देतात मला.
नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम येऊन आता सांगते तुम्हाला की काय झालं होतं तिथे. ठीक आहे, ओके, बाय बाय.
व्हॅनिटी दाखव त्यांना, काय काय व्हॅनिटी आपली.
हे बघा व्हॅनिटी, व्हॅनिटी खूप आहे. माझं वजन एवढं माझी व्हॅनिटी आहे बघा, तुम्हाला दिसतच असेल. ही बघा एक हे, ही चोर, ही चोर नुसती लाजते.
युट्यूब वरती व्हायरल होऊन जाईल म्हणून लाजते मोनालिसा सारखं.
हा, म्हणून लाजते ती.
तिला वाटतंय मोनालिसाला जसं व्हायरल केलं तसं तिला पण व्हायरल करतील सगळे,
फेमस होऊन जाईल ती, फेमसच आहे ती.
म्हणून लाजते ती. लाडू पडशील ना बेटा. घेतलं का सोनाली सगळं?
हो दीदी, घेतलंय सर्व, आता फक्त निघायचंच आहे.
आणि हे काय, हे हातात घेतलं ती येलो पिशवी कुठे आहे?
येलो पिशवी घरात आहे.
एक एक वस्तू सोडत जातो अशी, आणि म्हणजे मला तिथे माझी फजिती करायला.
आहे का दीदी?
हे पिशवीत टाकायचं सोडलं,
आता त्याच्यात लावेल का ते?
नुसती मस्ती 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 करत राहते. टाक याच्यामध्ये, सिरियस होत जा ना.
सॉरी हा दीदी, विसरली मी. झालं,
बघ आता त्याच्यात पण मावत नाही, कसं वाटेल ते असं घेऊन फिरायला.
हा झालं झालं झालं.
बाकी घेतलंय ना सगळं?
हो हो घेतलंय दीदी सर्व. हॅलो जागू मॅडम, हाय करा.
हाय.
हे बघा आमची फर्स्ट मेकअप
सायडर मेकअप.
हा सायडर, सॉरी. आता नवरीचा बाकी आहे अजून.
दुल्हे की बहन.
आणि ही आहे नवरीची नणंद आहे.
आजकाल नवरीपेक्षा दुसऱ्यांनाच मेकअपचं पडलेलं असतं.
आणि हे बघा चालू आहे आता, कर्ल्स टाकायचे चालू आहे. आता ते सुरुवात झाली बारे, तर थोडं थोडं बाकी आहे.
बारे. हो बारे. नंतर काय नाही, आवाज केला जातो.
हम्म.
मग तुम्ही परत रिटर्न आवाज करता ना? हा, काही काही वेळेस टाकते.
हे बघा आती असा सुंदर मेकअप केलाय दीदीने.
<laughs> प्रियाला पण दाखव.
हे बघा यांचा मेकअप बाकी आहे, यांचा मेकअप आता होण्यात आहे.
प्रियाताई.
आता त्यांचा नाही, ही मॅडमचा.
आणि त्या पडद्या मागच्या ताई दाखवा, पडद्या मागच्या ताई.
हा हे एक लपता आहे. हे तर फायनल फर्स्ट मेकअप चालू आहे. आता सेकंडचा हा राहील, मग थर्ड नवरी.
तर मागे चाललेला आहे ब्रायडल मेकअप आणि मी करते सायडर मेकअप. आजकाल ब्रायडलपेक्षा सायडरवाल्यांनाच जास्त मेकअप करायचे असतात. तर म्हटलं आधी पट पहिले आपण सायडर करून घेऊया आणि तो तोवर सोनाली ब्रायडलला क्रिम्पिंग करते. एकदाची क्रिम्पिंग झाली की हेअरस्टाईलला इझी जातं, म्हणून मग तिला म्हटलं तू आधी क्रिम्पिंग करून घे, मी तोपर्यंत सायडरला आपटून घेते. म्हणजे सायडर गेलं की कसं टेन्शन नसतं, ब्रायडलला आरामात आपण मेकअप करू शकतो. नाहीतर जोपर्यंत ब्रायडल होत नाही आणि सायडर बसलेले असतात तोपर्यंत ते आपल्या तोंडाकडेच बघत बसतात की बाई ब्रायडलला पटकन बाजूला कर आणि मला बसू दे, मला बसू दे. त्याच्यापेक्षा मग म्हटलं पहिले सायडरला करून घेऊ आणि मग ब्रायडलचा मेकअप स्टार्ट करूया. तर हा आहे आमच्या ब्रायडलचा फायनल लुक. हळदीला तिने फ्लावर ज्वेलरी विअर केलेली आहे आणि आईजला लॅशेस वगैरे तिने लावल्या नव्हत्या, कारण तीच तिला म्हणायचं होतं की मला थोडं हेवी हेवी वाटेल म्हणून लॅशेस वगैरे मला काहीच नका देऊ, म्हणून तिला सिम्पल आय मेकअप दिलेला आहे. आणि आता मेकअप वगैरे झालं की सगळ्यात मोठं टेन्शन असतं बॅगची आवराआवर करणं, व्हॅनिटीला सगळं प्रॉपर आहे की नाही ते चेक करून ठेवणं, कारण एक जरी वस्तू हरली तरी पण मग नेक्स्ट ब्रायडलच्या वेळेस प्रॉब्लेम येतो, कारण लगेच आपण अवेलेबल कुठून करणार ना दुसऱ्या वस्तू, म्हणून सगळं व्यवस्थित आहे की नाही बघूनच सगळं ठेवावं लागतं. आता मी मशीन पॅक करत होती तोपर्यंत ब्रायडलची जी सिस्टर आहे तिचे कर्ल्स बाकी होते आणि ती बिचारी वेट करत होती की कधी ब्रायडल जाईल आणि मी कधी शांततेत माझ्या कर्ल्स करेल. तर आता मी करते तिच्या कर्ल्स, कारण खूप वेळ झाला, सगळ्यांचे सायडर होऊन गेले आणि ती वेट करत बसली होती, म्हणून आता तिचे प्रॉपर कर्ल्स टाकायचे, म्हणजे ती पण नको नाराज व्हायला. तर आमचे मेकअप करून झालेले आहे आणि आम्ही आता जेवतोय मस्तपैकी खिचडी, कढी, कांदा येतोय आणि अजून एक मेकअप बाकी होता म्हणून आम्ही जेवतोय, नाही तर आम्ही मोस्टली काही असं जेवत नाही कुठे. पण आता एक नाईटचा मेकअप बाकी, डीजेचा, ब्रायडलचा साऊथ इंडियन लुक करायचा आहे. मग उगाच घरी काय जायचं, तर इथेच थांबलोय आणि आता आम्ही जेवण करतोय.
तुम्ही पण या जेवायला. हाय.
तर हळद लावून शूट करून आमची ब्रायडल आलेली आहे. आता पटपट्टीची ही ज्वेलरी काढून आम्हाला तिला साऊथ इंडियन लुक द्यायचा आहे. तर बघा, साऊथ इंडियन लुक देऊन झालेला आहे. तर नक्की कमेंटमध्ये सांगा की साऊथ इंडियन लुकमध्ये आमची ब्रायडल जास्त छान दिसते की फ्लावर ज्वेलरीमध्ये छान दिसत होती. नाईटला इकडे आमच्या गावाकडे बग्गी फिरते, तर त्या बग्गीवरती ब्रायडलला बसण्यासाठी तिला साऊथ इंडियन लुक हवा होता. तर तिला जसं हवा होता तसाच लुक आम्ही तिला दिलेला आहे. तर पूर्ण ब्लॉग बघितल्यासाठी आणि इतकं सपोर्ट करण्यासाठी तुमच्या सर्वांचे thank you. तर लग्नाचा ब्लॉग नक्की मी पोस्ट करेल, तो पण बघा आणि त्याला पण लाईक करा.